सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्थाला सापडल्यानंतर पटकन रमा अर्थाला आपल्याकडे घेते आणि बेडरूममध्ये येते. अर्थाला रमा म्हणते की कुठे गेली होतीस मला सोडून? तर तेवढ्यात सीमा देखील आता अर्थाला बघून हसू लागते आणि म्हणते की रमा, बघितलं का, आता अर्था तुझ्याजवळ येताच हसायला लागली. तेव्हा आता दरवाजात येऊन अभ्या आता रमाला बघतो. इकडे रमा म्हणते की अर्था जर सापडली नसती तर मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. तेव्हा अभ्या ते सर्व ऐकत असतो. सीमा म्हणते की काही बोलू नकोस रमा, अर्था तुझा आवाज ओळखते आणि ती सर्व ऐकते बरं का. पटकन आता रमा अर्थाचा किस घेते. रमा म्हणते की आता मी अर्थाला कधीच त्रास होऊ देणार नाही. तर इकडे अभ्या त्यांच्याकडे बघत विचार करतो की रमा, अर्थाला मी कधीच तुझ्याजवळ येऊ देणार नाही. तेवढ्यात आता इकडे सीमा ही अर्थाला खुळखुळा वाजवू लागते. इकडे आता आनंद आणि अक्षय आभ्याविषयी बोलत असतात. आनंद म्हणतो की आभ्या काय वागतोय आणि कसा वागतो तेच काही कळत नाही. तर आता अक्षय म्हणतो की आपल्यासोबतचा पहिला जो आभ्या होता तो आता राहिलेला नाही, आभ्या आता फार बदलला आहे. तेवढ्यात आता आभ्या पुन्हा झोकांडे घेत तिथे येतो. तर आता आनंद आणि अक्षय आभ्याला धरतात. आभ्या म्हणतो मला अजून दारू प्यायची. तर अक्षय म्हणतो की अरे आभ्या, तुला उभंही राहता येत नाही आणि अजून तुला दारू प्यायची? तर आभ्या म्हणतो हो. आणि आता त्याच वेळेस आभ्याचा फोन तिथे पडलेला असतो. तर अक्षय आभ्याला धरून आता बाहेर घेऊन जातो आणि त्याच वेळेस आता आभ्याच्या मोबाईलवर रेवाचा फोन येतो. पटकन आनंद तो फोन बघून विचार करतो की रेवाचा आणि आभ्याला फोन. तर आता तो फोन उचलत आनंद हा कानाला लावतो. तर आता रेवा म्हणते की अरे अभिजीत, कुठेस तू? मी कधीपासून तुला फोन करण्याचा ट्राय करते आणि जेव्हापासून आरती गेली तेव्हा मी तुला फोन करून किंवा मेसेज करून बोलण्याचा प्रयत्न करते. तर आता तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि बोलू लागतो. तर आनंद आता खुणावत अक्षयला म्हणतो रेवाचा फोन. तर आता तो मोबाईल हातात घेत इकडे अक्षय कानाला लावतो. तर रेवा म्हणते की अरे अभि बोल ना, मी कधीपासून तुझ्याशी बोलते. तर तेवढ्यात अक्षय म्हणतो मी अक्षय बोलतो. तर रेवाला मोठा धक्का बसतो. रेवा म्हणते की मला अभिसोबत बोलायचं, अक्षय आभ्याला फोन दे. तेव्हा अक्षय म्हणतो या पुढे तू आभ्याला फोनही करायचा नाही, एवढंच नाही तर घरातल्या कुणालाही तू फोन करायचा नाही, तुझा संबंध संपलेला आहे. रेवा बोलू लागते तेव्हा आभ्या म्हणतो फोन ठेव, तुझ्यासारख्या फ्रॉड मुलीबरोबर मला बोलायची इच्छा देखील नाही आहे रेवा. इकडे आता रमा ही तिच्या बेडरूममध्ये अर्थाला कॉटवर टाकते आणि अर्थासाठी आता वायपर शोधू लागते. तेवढ्यात आता अर्था ही इकडच्या कुशीवरून तिकडच्या कुशीवर होत कॉटखाली पडू लागताच पुढून अक्षय तिथे येत आता अर्थाला धरतो. तर रमासुद्धा तिथे येते. अक्षय म्हणतो की काय कुठे लक्ष आहे तुझं रमा? तर रमा म्हणते की अहो मी इथेच होते. तर आता अक्षय म्हणतो की थोडं जरी अर्थापासून लक्ष विचलित झालं ना तरीसुद्धा आता काहीही होतंय. तर आता अक्षय म्हणतो की बहुतेक आभ्याचे वागणे बघून अर्थाला सुद्धा भीती वाटली असेल. रमा म्हणते की मला नाही वाटत, अहो आता अर्था मोठी व्हायला लागली तेव्हा पहिल्यांदाच आज ती इकडल्या कुशीवरून तिकडच्या कुशीवर झाली. रामा म्हणते की हळूहळू आता अर्था मोठी होईल, मग ती रांगायला लागेल, तर आता चालायला लागेल आणि मग आता उभा राहायला सुद्धा लागेल. रमा म्हणते की पण हे सगळं होत असताना आपल्याला तिची खूप काळजी घ्यावी लागेल बरं का. तर आता रमा म्हणते की हळूहळू आपण हे करत असताना आपल्याला अर्थाची खूप काळजी घ्यावी लागेल आणि त्यासाठी आपल्यामध्ये सुद्धा खूप बदल करावे लागतील. तर अक्षय आता रमाकडे बघू लागतो. तर आता रमा म्हणते की आपण हे जे काही करतो ते सर्व अर्थासाठी करतोय. तर अक्षय म्हणतो बरोबर आहे. अक्षय म्हणतो की तुझं बरोबर आहे आणि आपण आपल्यामध्ये हे सगळे चेंजेस करून घेऊ, पण अगोदर तू तिचं डायपर बदलव. तर आता अक्षयने आता अर्थासाठी चेंजेस करण्यासाठी आता लाकूड कापणाऱ्यांना बोलावलेले असते. ते खूप सारे लाकडे घेऊन येतात आणि आता अर्थासाठी ते लाकडे कट करून अर्थासाठी सेफ्टी प्रोटेक्शन तयार करू लागतात. इकडे आता त्या लाकूड कापण्याच्या आवाजाने आजी मोठमोठ्याने अक्षयला हाक मारते आणि म्हणते की अक्षय, अरे हे तुझं काय चाललंय? तर आता हसतच अक्षय आजीला सांगतो की अगं आजी, हे सर्व काही अर्थासाठी चाललंय. अक्षय म्हणतो की आजी, आता आपली अर्था हळूहळू मोठी व्हायला लागली, नंतर ती रांगायला लागेल आणि सगळ्या घरभर फिरेल, तेव्हा आत्ताच मी घरभर तिच्यासाठी सेफ्टी सगळे चेंजेस करतोय. तर आजीला सुद्धा अक्षयचं खूप कौतुक वाटलेलं असतं. अक्षय म्हणतो की एकदा का ती मोठी होऊन मस्ती करायला लागली ना, मग काचेच्या वस्तू आपल्याला तिच्यापासून दूर ठेवाव्या लागतील, तिला वर काही लागू नये, दरवाजाचा कोपराही लागू नये, म्हणून मी हे सगळे प्रोटेक्शन करतोय. तर आजी खूप खुश झालेली असते. तर आता आजी म्हणते की हे सगळं खरं आहे आणि चांगलं करतोय, पण मला काहीही न सांगता. तर लगेचच अक्षय म्हणतो की यात काय डिस्कशन करायचं आई आजी, डिस्कशन तेव्हा करायचं असतं जेव्हा मतभेद असतात, पण अर्थाच्या बाबतीत आपल्या दोघांमध्ये काहीच मतभेद नाही आहेत. तर आजीसुद्धा खूप खुश झालेली असते. आजी म्हणते की पण हे सगळं करण्यामागे आता जो आवाज होतोय त्या आवाजाचा अर्थाला त्रास होईल याचा तू विचार नाही केला. तेव्हा आता अक्षय म्हणतो की त्याचासुद्धा मी विचार केला आहे आणि हे सगळं ऐकायला अर्था तर तिच्या रूममध्ये असायला हवी ना. तर आई आजी म्हणते की म्हणजे अर्थाला कुठं नेलंयस तू? तर आता इकडे अर्थाला रमाने आनंदच्या रूममध्ये जान्हवीकडे आणलेले असते. तर आता जान्हवी आणि आनंद दोघेही अर्थासोबत गप्पा मारू लागतात. तेव्हा आता जान्हवीने अर्थाला घेतलेलं असतं. तर आता जान्हवी म्हणते की बेबी, तू एक काम कर, तू तरी आत्तापर्यंत माझ्यासाठी लहानच बनून राहिला ना, आणि पार्थला तू तुझ्याकडे ठेव, अर्थाला मी माझ्याकडे ठेवते आणि पार्थला जे काही लागतं ते सगळं तू बघ, मी फक्त आता अर्थाची काळजी घेईल. आनंद म्हणतो की एक मिनिट जानू, ही काय तुला तुझ्या मॉलमधल्या एखाद्या गोष्टीची आता रिप्लेसमेंट ऑफर वाटली की काय, म्हणजे पार्थ माझ्याकडे आणि अर्था तुझ्याकडे. तर आता आनंद आणि जान्हवी भांडू लागतात तेव्हा रमा त्यांना थांबवत म्हणते की काय चाललंय तुमचं हे, अरे पार्थसुद्धा आपला आहे, अर्थासुद्धा आपली आहे, तेव्हा तुम्ही कशाला भांडताय उगाच. इकडे आता तो लाकूड कापण्याचा खूप मोठा आवाज येत असतो आणि तेवढ्यात वरून कानाला हात लावत मोठ्याने ओरडत आभ्या खाली येतो आणि म्हणतो की कसला आवाज चाललाय हा, काय करताय तुम्ही हे. तर आता अभ्या हा त्या रूममध्ये येतो तर तिथे खूप सारे लाकडं कापत असतात. तर तेवढ्यात अभ्या आता त्यांना बघून पुढे येऊ लागतो. त्याच वेळेस आता एक खिळा घुसलेले एक लाकूड आता पडून ते आभ्याच्या डोक्यावर पडू लागते. तेवढ्यात अक्षयचे लक्ष तिकडे जाऊन अक्षय त्या लाकडाला धरतो. तर आता रागाने आभ्या पुढे त्या लाकडावाल्यांना म्हणतो की ए काय चाललंय, थांबवा हे सगळं. तर आता अक्षय म्हणतो की आभ्या अरे मी जरा चेंजेस करून घेतोय. तेव्हा आता आभ्या म्हणतो कशाला, काही नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता बाहेर व्हा. तर आभ्या लगेचच त्यांना बाहेर जायला सांगतो. तर अक्षय म्हणतो की आभ्या थांब, मी हे सर्व अर्थासाठी चेंजेस करतोय. तेव्हा आता आभ्या म्हणतो की मला विचारलं होतंस का, आणि काही गरज नाही आहे हे सगळं करण्याची, व्हा सगळे बाहेर. तेव्हा आता अक्षय म्हणतो की असं काय करतोयस आभ्या. आभ्या म्हणतोय की मला आता खूप इरिटेट व्हायला लागलंय त्या मुलीचा आवाज ऐकून, तेव्हा प्लीज तुम्ही सगळे बाहेर व्हा. तर आता अक्षय म्हणतो की आभ्या काम थांबणार नाही आणि एका दिवसाचा प्रश्न आहे. तर आता आभ्या म्हणतो की मला अजिबात चालणार नाही. आभ्या म्हणतो मला आता आवाज नकोय आणि इथे आवाज होता कामा नये, तेव्हा तुम्ही आत्ताच्या आत्ता बाहेर पडा. तर आता आभ्या म्हणतो की मला कुणीच काही बोलायचं नाही आणि मला आता तिचं कौतुकही ऐकायचं नाही, तिला कुणीच नाहीये, तिच्या आईपेक्षा तिचं जास्त कौतुक होतंय. तर आता आभ्या म्हणतो निघा इथून. तर अक्षय म्हणतो की ते कुठेही जाणार नाही, तुला जर त्रास होत असेल तर तूच इथून निघ. तेव्हा ते ऐकून आभ्याला मोठा धक्का बसतो आणि म्हणतो की मी कुठे निघू. तर आता आभ्या म्हणतो मी कुठे जाणार, हे माझं सुद्धा घर आहे आणि बाहेर जायचं असेल तर ती मुलगी जाईन. तेव्हा आता लगेचच आभ्या म्हणतो कुठेही ती मुलगी. तर अक्षय आता आभ्याला धरतो. तर आता अक्षय म्हणतो की काम थांबणार नाही. तेव्हा आभ्या म्हणतो काम थांबणार नसेल तर मी सुद्धा मोठ्याने आवाज करतो, तुम्हाला मोठ्या आवाजात ऐकायची सवय आहे ना. आणि आता आभ्या ओरडू लागतो. तेव्हा आता राग येऊन अक्षय जोराने आभ्याच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो की शांत बस. तेव्हा आता बोट करत आभ्या म्हणतो की हा आवाज तू आत्ताच्या आत्ता बंद कर, नाही तर मी एवढा मोठा आवाज करेन ना, मग फार वाईट होईल. त्यानंतर आता अक्षय म्हणतो ठीक आहे, तुला काम थांबवायचं ना, आणि अक्षय लगेचच त्या कामवाल्यांना काम थांबवायला सांगतो. तर आता त्यानंतर अक्षय म्हणतो की एक काम राहिलं, हे बघ तुझा फोन माझ्याकडे होता, तुला नेत असताना त्या ठिकाणी राहिला होता. तर आता आभ्या म्हणतो की अच्छा, म्हणजे यामध्ये सुद्धा माझी चूक आहे. तर आभ्या म्हणतो की आता माझा फोनसुद्धा घ्यायला लागला आणि तू जर हे थांबवलं नाही तर अजूनही मी खूप गोष्टी करेल, असे म्हणत आता आभ्यावर जातो. इकडे आता रेवा त्या आता एका माणसाची भेट घेते आणि त्याला पैसे देते. तेव्हा तो माणूस म्हणतो की आत्ता हे पैसे ठीक आहे, मला जर पुन्हा जास्त लागले तर पुन्हा एक फेरफटका मारावा लागेल. तर रेवा म्हणते की तुझ्या लायकीपेक्षा हे पैसे तुला मी जास्त दिले, तुला काही मी बँक वाटले का? तेव्हा तो माणूस म्हणतो, कसं आहे ना मॅडम, मी काही हाणामारी काही केलेलं नाही आहे, ही वेगळी केस आहे. तो माणूस म्हणतो की आपण तुम्हाला खुनाच्या आरोपातून वाचवलंय. तो माणूस म्हणतो की आपली लायकी तेव्हा तुम्ही काढायची नाही, उद्या जर आपण पोलीस स्टेशनला गेलो तर त्यावेळेस मग तुमची लायकी निघेन आणि आपण लवकरच भेटू असे म्हणत तो निघून जातो. तेव्हा आता रेवा म्हणते की हा मला आता कायमचा ब्लॅकमेल करत राहणार, तेव्हा आता याचंसुद्धा तोंड बंद केलंच पाहिजे. आणि तो इकडे रेवा ते बोलताच पाठीमागून शशिकांत हा रेवाला बघतो. इकडे आता अक्षय हा रमाचे डोळे झाकून तिला बेडरूममध्ये घेऊन येतो. तर आता अक्षयने अर्थासाठी बेडरूममध्ये खूप सारे चेंजेस केलेले असतात. भिंतीला अक्षय रमाचे अर्थासोबतचे फोटो लावलेले असतात आणि आता ते सगळे दृश्य बघून रमा खूप खुश होते आणि म्हणते की कसलं भारी बनवलं हे आणि हे किती सुंदर आहे. तर आता अक्षयसुद्धा खूप खुश झालेला असतो. तर आता अक्षय म्हणतो की मी यामध्ये सगळे काही फेवरेट कलर वापरले आणि त्यामुळे आता रूममध्ये उत्साह येतो. तर रमा म्हणते की मला रूम खूप जाम आवडली. रमा म्हणते की आपण आता पटकन अर्थाला घेऊन येऊयात आणि मला बघायचं आहे ते आता काय काय करते ते. आणि तेवढ्यात आता रमा अक्षय अर्थाला आणायला जाऊ लागतात. तर आनंद आणि जान्हवी अर्थाला घेऊन आता अक्षयच्या त्या बेडरूममध्ये येतात. तेव्हा आता अक्षयने सजवलेली ती बेडरूम बघून जान्हवी म्हणते की अमॅझिंग आणि अक्षय तू एवढी सुंदर रूम सजवलीस. तर अक्षय म्हणतो हो, हे सगळं अर्थासाठी केलंय. आणि आता अर्थाच्या नाकाला हात लावत रमा म्हणते की अर्थाबाई आवडली का रूम? तर अर्था हसू लागते. तेव्हा जान्हवी म्हणते की बेबी बघितलं का, मागापासून रडत होती आणि आता हसायला लागली. तर आता जान्हवी म्हणते की बघितलं का कशी हसते आणि एका मुलीला तिची रूम आवडली आहे वाटतं. आनंद म्हणतो की Akshay, I am proud of you, कसली भारी सजवली तू रूम, आपल्याला आवडली. इकडे आता आभ्या हा पुन्हा रमाच्या रूममध्ये येतो आणि अर्थाला चॉकलेट देऊ लागतो. त्याच वेळेस रमा तिथे येते आणि म्हणते की काय करताय, ती चॉकलेट नाही खात. तेव्हा आता बोट करत आभ्या म्हणतो तू माझ्यावरती लक्ष ठेवायला आली वाटतं आणि मी आता अर्थाला भुर्र घेऊन लांब जाणार असे म्हणत आता आभ्या बॅग घेऊ लागतो. तर आता रमा ही आभ्याच्या तावडीतून अर्थाला कशी वाचवणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.